नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सध्या एक चर्चा अशी सुरू झाली आहे की या प्रकारचे विधानसभेचे निकाल आले, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं राजकीय भवितव्य काय? आणि स्वाभाविक आहे, एखाद्या पक्षाला जेव्हा इतकं भयंकर अपयश येतं आणि नजीकच्या काळात कुठच्या मोठ्या निवडणुका नसतात, तेव्हा त्या पक्षाचे जे लढवय्ये झुंजार कार्यकर्ते असतात, काहीतरी करू इच्छिणारे असतात, ते आणखी चार पाच वर्ष थांबण्याची शक्यता कमी असते आणि त्यामुळे ते हळूहळू पांगायला लागतात. आणि जेव्हा चार पाच वर्षांनी परत निवडणुका किंवा लढाईचं रणमैदान समोर येतं, तेव्हा नव्याने सगळी जमवाजमव करायची तारांबळ होते. पवार साहेबांकडे तेवढं वय आता राहिलेलं नाही आणि उद्धव ठाकरे यांना लढण्याची इच्छा आणि उमेदच नाही, आणि म्हणून ही चर्चा होते. पण आणि म्हणून तर तुम्हाला आठवत असेल की मध्यंतरी मी एक विषय सुद्धा केला याच्यावर की पक्ष संपत नसतात. शरद पवार किंवा उद्धव ठाकरे हे एका निवडणुकीच्या निकालातून संपले असं जर कोण म्हणत असेल तर चूक आहे असं मी म्हटलं. पण फरक एक असतो मित्रांनो, तुम्ही राजकारणातून संपला नाहीत आणि राजकारणात आहात तरीही तुम्ही दखलपात्र नसलात तर मग तुमच्या असण्या नसण्याला फारसा अर्थ उरत नाही. आता उदाहरण तुम्हाला सांगतो की शिवसेना माध्यमातून इकडे तिकडे शिवसेनेची दखल स्थापनेपासून खूप घेतली गेली, पण एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साल म्हणजे वीस बावीस वर्ष निघून जाईपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना हा राजकीय पक्ष म्हणून त्याची दखल कोण फारसं घेत नव्हतं. कोणी शिवसेनेला आपल्या आघाडीत घ्यावं, शिवसेनेमुळे कोणाचा कोण पडला, शिवसेना वोट कटुआ आहे, मतं खाणारा पक्ष आहे, असं पण कोणी म्हणत नव्हतं. इतके अदखलपात्र होते. आणि म्हणून तसं असण्यापेक्षा नसणंही चांगलं, कारण राजकारणात तुम्ही असाल तर राजकारणात जे दिग्गज असतात त्यांना सुद्धा कमीत कमी तुम्ही टोचला पाहिजे, बोचला पाहिजे, एवढं तरी तुमचं अस्तित्व पाहिजे. आणि नसेल तर तुम्ही असलात काय नसलात काय या अर्थाने मग पवार संपले का, उद्धव ठाकरे संपले का असं म्हटलं जातं, कारण त्यांचे पक्ष या विधानसभा निवडणुकीने जवळपास नामशेष करून टाकलेले. शरद पवारांचे अवघे दहा आमदार आलेत निवडून.
एक अपेक्षा अशी होती की लोकसभेला सर्वाधिक स्ट्राईक रेट शरद पवारांनी दहा उमेदवार उभे केले आणि आठ निवडून आणले, सर्वाधिक स्ट्राईक रेट आहे. आणि मी नेहमी सांगतो की निवडून आलेले प्रतिनिधी असतात, उमेदवार असतात, त्याच्यावर एखाद्या पक्षाचं तुम्ही वजन जोखणार असाल तर ते चूक असतं. याचं कारण ते मत काय ते निवडून आलेले लोक पाच वर्षासाठी असतात. पक्षाचं संघटन आणि पक्षाच्या खात्यात जमा होणारी मतं ही दीर्घकालीन कमाई असते. आणि म्हणून आज जे लोकसभेमध्ये उद्धव शरद पवारांना मिळालेलं जे मोठं यश होतं, उद्धव ठाकरेंना मिळालेलं यश होतं, त्यापेक्षाही विधानसभेतलं अपयश हे अधिक भयंकर आहे. कारण त्यांच्याकडे आता लढणारी झुंजणारी माणसं टिकतील किती यावर प्रश्नचिन्ह लागले. आणि गोष्ट साफ आहे, कितीही जाहीरपणे सांगितली नाही तरी शरद पवारांच्या राजकारणाचा गेल्या पंधरा वीस वर्षात जो चुथडा झालाय त्याचं एकमेव कारण आपल्या मुलीला प्रस्थापित करण्यासाठी पवार जे जे डावपेच खेळत गेले ते डावपेच उलटले आणि शेवटी अजूनही आपल्या मुलीला प्रस्थापित करणं त्यांना शक्य झालेलं नाही. आणि या पार्श्वभूमीवर सध्या मी उद्धव ठाकरेंविषयी बोलणार नाही, बघू ते सवडीने कधीतरी बोलतायत. पण पवारांविषयी आज मला एक असं वाटतंय की पवार साहेबांनी आता वैचारिकदृष्ट्या जे पेरेंट म्हणतात ज्याला पालक संघ आहे त्यांचा, काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचा मूळ पक्ष आहे, त्यामध्ये आपला उरला सुरला राष्ट्रवादी शरद पवार गट विसर्जित करून टाकावा आणि त्यातून आपल्या मुले मुलीला राजकारणामध्ये प्रस्थापित करावं असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि त्याची कारण आहे, मी फक्त सुप्रियाताईंना प्रस्थापित करणं हीच त्या पित्याची इच्छा आहे एवढं डोळ्यासमोर ठेवून बोलत नाहीये. माझ्या म्हणण्याचा हेतू एक वेगळा असा आहे की जेवढी शरद पवारांना अशा कुठच्या तरी प्रस्थापित यशस्वी किंवा व्यापक पक्ष संघटनेची गरज आहे, तसंच काँग्रेसला सुद्धा नेतृत्वहीन झालेला जो महाराष्ट्रातला सांगाडा आहे काँग्रेसचा, त्याच्यामध्ये संजीवनी यायला हवी असेल तर महाराष्ट्रातच कोणतरी दांडगा नेता काँग्रेसला सुद्धा हवाय. आणि शरद पवारांसारखा अत्यंत अनुभवी आणि याही वयात धावपळ करणारा नेता एका जागी बसला तरी सांगेनो गोष्टी युक्तीच्या चार या पद्धतीने काँग्रेसचं गाडं रुळावर आणणं हे काम शरद पवार करू शकतात. आणि आणखीन एक ऍडव्हान्टेज बघा की शरद पवारांचं उद्दिष्ट जर आपल्या मुलीला राजकारणामध्ये प्रस्थापित करणं हेच असेल तर मग महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या अन्य कुठल्याही नेत्यापेक्षा ज्याला आपण प्रॉमिसिंग फेस म्हणू शकतो, लोकप्रिय होऊ शकेल, लोकांच्या नजरेत भरू शकेल असा चेहरा शरद पवारांकडे आहे आणि तो आहे सुप्रियाताईंचा. गेल्या जवळजवळ तीनदा नव्हे चारदा लोकसभेवर निवडून आलेल्या आणि लोकसभेमध्ये प्रसंगी उभं राहून अत्यंत खणखणीत भाषण करू शकणाऱ्या, संयमित भाषण करू शकणाऱ्या ही सुप्रियाताईंची प्रतिमा आहे. आणि असा महाराष्ट्रात तरी आज कुठलाही नेता नाहीये. काँग्रेसचे काय ते निवडून आलेत आता आपण बघतो, काँग्रेस पक्षाचे तेरा खासदार निवडून आलेत, ते काय ते विशाल पाटील हा बंडखोर निवडून आलेला आहे, राष्ट्रवादीचेही आठ निवडून आलेत. पण हे आठ आणि ते चौदा एकत्र करून जे बावीस होतात त्यामध्ये सुप्रिया ताईंइतका संसदेत उभं राहून ठणकावून बोलणारा कुठला दुसरा नेता आहे सांगा. आणि म्हणूनच शरद पवार यांनी वेगळी चूल मोडीत काढून आपला पक्ष किंवा आपला गट हा काँग्रेसमध्ये विलीन केला तर काँग्रेसचीही गरज भागते आणि शरद पवारांना आपल्या मुलीला प्रस्थापित करणं राजकारणामध्ये हा मार्गही सोपा होतो, हा मार्ग सोपा होतो. आणि मी हे हवेत कल्पनेत बोलतोय असंही कोणी समजू नये. तुम्हाला आठवत असेल तर गेल्या एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष मतदान चालू होतं आणि बारामतीचं मतदान व्हायचं शिल्लक असताना एक दिवस आधी शरद पवारांची इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी दैनिकामध्ये एक प्रदीर्घ मुलाखत प्रसिद्ध झाली होती. मला वाटते नीरजा चौधरी काय कोणाला त्यांनी मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये शरद पवार म्हणाले होते की या लोकसभेच्या निवडणुकीनंतर हळूहळू करत अनेक प्रादेशिक पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. हे अर्थातच सांगण्याचा हेतू साफ होता की मोदी आणि मोदींच्या नेतृत्वाखालचा भारतीय जनता पक्ष अधिक त्यामध्ये असलेला चाणक्य नीतीने जाणारा अमित शाह सारखा नेता यांच्याशी टक्कर देण्यासाठी काँग्रेस हाच एक समर्थ पर्याय आहे. त्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली लहान मोठ्या प्रादेशिक पक्षांची मोठ बांधली तरी त्यामधले आपसातले भेदभाव भेदभाव भांडणं संपवून एक जिद्दीने एक दिलाने लढणं अशक्य आहे. त्यापेक्षा या सगळ्यांनी एकत्र येऊन एक पक्ष म्हणून काम करणं. आपण जर सगळे भारतीय जनता पक्षाचे विरोधक आहोत आणि भारतीय जनता पक्षाला रोखणं किंवा पराभूत करणं हाच जर समान हेतू आपला असेल तर आपण एक पक्ष म्हणून काम केलं पाहिजे. जसा भारतीय जनता पक्षाचा ऍडव्हान्टेज, फायदा एका गोष्टीत आहे, एका गोष्टीत भाजपची आघाडी राजकारणात आहे की तो एनडीए मधला सगळ्यात मोठा पक्ष आहे. एनडीएची नव्वद टक्के ताकद म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे, ऐंशी टक्के ताकद. ती स्थिती भारतीय राजकारणामध्ये, राष्ट्रीय राजकारणामध्ये काँग्रेसची नाहीये. काँग्रेस हा विरोधी पक्षात किंवा इंडिया अलायन्स मधला सगळ्यात मोठा घटक पक्ष असला तरी तो उर्वरितांच्या निम्मे सुद्धा नाहीये. आत्ता देखील आपण बघितलं तर लोकसभेमध्ये जवळजवळ दोनशेच्या आसपास दोनशेच्या आसपास विरोधकांची संख्या आहे, जास्तच असेल, पण तरीही त्यामध्ये निम्मे सुद्धा काँग्रेसचे नाही, निम्म्यापेक्षा कमी आहे. आणि हे सुद्धा एवढ्या सगळ्या गडबडीत निवडून आले, ते परत टिकतील अशी खात्री नाही. भाजपचं गंमत आहे, भाजपकडे ऐंशी टक्के एनडीए म्हणजे भाजप आहे. आणि तशा स्थितीत जेव्हा काँग्रेस येईल तेव्हा काँग्रेसला आघाडीचं राजकारण, गठबंधनाचं राजकारण अधिक यशस्वी रीतीने राबवता येईल. तर शरद पवार जे काय लोकसभा निवडणुकीपूर्वी बोलले ते गंभीरपणे घेणं गरजेचं आहे. तो फक्त त्यांचा हेतू काहीतरी उडवाउडवी नाही, पवार साहेब अनेकदा उडवाउडवी पण करतात, पण काही वेळेला त्यातले जे गंभीर सिग्नल्स असतात ते लक्षात घेतले पाहिजे. आता गंमत बघा की राहुल गांधींनी पहिल्या संसद अधिवेशनामध्ये ज्या प्रकारे अत्यंत बालिश आणि पोरकट पद्धतीने विरोधी बाजू हाताळली आणि त्यामुळे त्यांच्याच इंडी आघाडीतले अनेक पक्ष आणि नेते अस्वस्थ झालेले. तृणमूल काँग्रेस, ममता दिदींचा पक्ष, त्याचे नेते कल्याण घोष लोकसभेतले, त्यांनी चिडून सांगितलं की बास झालं राहुल गांधी, आम्ही राहुल गांधींचं नेतृत्व मान्य करत नाही. इंडी अलायन्स म्हणून जर राहुल गांधी सगळा विरोधी पक्षाचा स्पेस आहे तो खाऊन बसणार असतील तर आम्हाला राहुल गांधी विरोधी नेता म्हणून नकोय. थोडक्यात त्यांनी असं सांगितलं की आम्ही राहुल गांधींना इंडी अलायन्सचा म्हणजे आमचा नेता मानत नाही. तसं बघायला गेलं तर शरद पवारांसारखाच ममता दिदी यांचा पक्ष पण काँग्रेसमधून बाहेर पडलेला एक गट आहे. त्यामुळे वैचारिकरित्या मतभेद नाही, पण व्यक्तिगत पातळीवरचा असूया, राग, लोभ, पक्षीय भेदभाव हे सगळे असतं आणि तिथे मग एकदिल एकदिलाने काम करणं अशक्य होतं. जर तुम्ही सभागृहामध्ये, चर्चेमध्ये किंवा आंदोलनामध्ये एक दिलाने काम करू शकणार नसाल तर मग प्रत्यक्ष निवडणुकीच्या लढाईमध्ये एकजुटीने आणि एक दिलाने काम करणं कसं शक्य आहे? आणि इथेच इथेच त्या पवारांचं जे म्हणणं आहे की काँग्रेसमध्ये अशा लहान सहान क्षेत्रीय पक्षांनी विसर्जित झालं पाहिजे. अर्थात हे बहुतांशी तुम्ही प्रादेशिक पक्ष बघितले तर अगदी समजा काय तो Indian National Lokdal I N L D किंवा जननायक जनता पार्टी, हे काय आहे? हे मुळात चौधरी चरण सिंग यांचा पक्ष आहे. पण चौधरी चरण सिंग हे पण कधी काळी नेहरूंच्या काळात मतभेद झाल्यामुळे काँग्रेसपासून दूर झाले आणि त्यांनी एक वेगळा पक्ष काढला. शरद पवार तसेच आहेत, त्यांचं सोनिया गांधींचे पटलं नाही, ते बाजूला झाले किंवा त्यांना पक्षातून काढून टाकलं, म्हणून त्यांनी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी महाराष्ट्रात एक प्रादेशिक पक्ष तयार केला. ते कॉन्राड संगमा आहेत, त्यांचे वडील पूर्णो संगमा यांनी पण तेच केलं. आंध्रमध्ये जगमोहन रेड्डी आहेत, ते सुद्धा मूळचे काँग्रेस, त्यांचे वडील तर काँग्रेसचे मुख्यमंत्री होते दोनदा. तेव्हा हे सगळे लहान मोठे तुमचे देवेगौडा घ्या, असे अनेक जण तुम्हाला सापडतील की ते काँग्रेसचे फुटीर गट आहेत. मग तुमच्या मायावती असतील किंवा अखिलेश यादव यांचे जे समाजवादी किंवा बी एस पी म्हणून गट आहेत, हे पण मूळच्या काँग्रेस मानसिकतेतूनच आलेले आहेत. आणि म्हणून अशा लोकांनी जर एकत्र येऊन भाजपसारखा एक समर्थ विरोधी फोर्स बनवला तर भाजपला हरवता येईल, हीच कल्पना शरद पवारांनी निवडणुकीपूर्वी मांडली. आणि मला असं वाटतं की आज स्वतःचा त्यांचा पक्ष दुबळा झाला असताना, आणि दुबळा मी जागांच्या संदर्भात म्हणतोय, लोकसभेपेक्षा शरद पवारांनी अधिकच्या जागा घेतल्या आणि अधिकची मतं मिळवली, पण विधानसभेच्या जागा मात्र कमी झाल्या. दहा जागा लढवल्या होत्या, आपण सहा धरल्या प्रत्येकी, तर साठ जागा विधानसभेच्या ठीक होत्या, पण शरद पवारांनी जवळजवळ पंच्याऐंशी जागा लढवल्या. त्यामुळे जागा जास्त लढवून शरद पवारांना दीड टक्का मतदान वाढलं, पण जागा किती आल्या? हे मुद्दा तो सांगायचा हेतू तो आहे की अशा रीतीने दुबळा झालेला पक्ष अधिक रेटून नेताना एकमेकाविषयी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने शंकास्पद वागत असताना तुम्ही भाजपशी लढू शकणार नाही. कुठच्याही लढाईमध्ये एका बाजूच्या सैनिकांना त्यांचे कितीही गट असले तरी एकमेकांच्या मदतीने जीवाला जीव देत समोरच्या शत्रूशी लढावं लागतं.
जर पक्षात तुम्हाला जागा वाटपावरून यशानंतरची लूट म्हणजे मुख्यमंत्रीपद कोणाला हे दरोडा घातल्यानंतर त्या दरोड्यातला किती मोठा हिस्सा कोणाला यावरून दरोडा घालण्या घालण्यापूर्वीच भांडणं सुरू झाली तर डाकू एकमेकाच्या उरावर बसतात, एकमेकांचे मुर्दे पाडतात. त्यापेक्षा महाविकास आघाडीची अवस्था वेगळी नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की शरद पवारांनी निवडणुकीपूर्वी जे विधान केलं होतं की निकालानंतर किंवा निवडणुकीनंतर हळूहळू करत अनेक क्षेत्रीय पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, शरद पवारांनी स्वतः त्याची सुरुवात करावी. कारण त्यांच्या मनात त्यांनी दडपून ठेवलेली, तरीही लोकांना कळलेली शेवटची त्यांची एकमेव इच्छा आहे की आपल्या लाडक्या मुलीला राजकारणात प्रस्थापित करायचं. आणि ते प्रस्थापित करण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग त्यांनी आपल्या पक्षाचा आपला गट राष्ट्रवादी शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन करावा, कारण तो फक्त त्यांचा आणि त्यांच्या मुलीच्या इच्छा पूर्ण करणारा नाही तर तो काँग्रेसला देखील लाभदायक ठरू शकणार आहे. पृथ्वीराज बाबा चव्हाण किंवा बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार किंवा काय ते नाना पटोले यासारख्या नेत्यांना आपल्या जिल्हा बाहेर जिल्ह्याबाहेर फारसं स्थान नाही, फारसं स्थान नाही. पण सुप्रियाताई त्या ज्या सहजतेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या पित्याबरोबर फिरतात आणि तिथे तिथे कार्यकर्त्यांशी मिळून मिसळून असतात, तेवढाही कार्यकर्त्यांशी संपर्क ना पटोलेंचा आहे, ना पृथ्वीराज बाबांचा आहे, ना वडेट्टीवारांचा आहे. आणि म्हणून सुप्रियाताईंच्या रूपाने काँग्रेसला एक महाराष्ट्रात नवा आणि खमक्या नेतृत्वाचा चेहरा मिळेल. मी सुप्रियाताईंचा कडवा टीकाकार आहे, त्यांचा मानभावीपणा, शहाजोगपणा मला अजिबात आवडत नाही, पण तितकंही करून चर्चेत राहणं आणि संघटनात्मक पातळीवर कार्यकर्ते जोडून घेण्याची त्यांची जी क्षमता आहे ती असलेला दुसरा कोणी नेता काँग्रेसमध्ये नसेल तर मग सुप्रियाताई सुळे ही काँग्रेससाठी जमेची बाजू ठरू शकते. म्हणजे उदाहरणार्थ अटी घालता येतात, जसं एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवार आपली एस काँग्रेस म्हणजे समांतर काँग्रेस गुंडाळली आणि काँग्रेसमध्ये विलीन झाले, तेव्हा त्यांनी राजीव गांधींकडून मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन घेतलं होतं आणि मला वाटते जवळजवळ एक दीड वर्षामध्ये त्या वचनाची पूर्ती झाली. शंकरराव चव्हाणांना घाशा गुंडाळावा लागला आणि त्या जागी शरद पवार मुख्यमंत्री झाले. आज तेवढं मोठं पद काँग्रेसकडे नसेल, शरद पवारांकडे दहा आहेत तर काँग्रेसकडे सोळा आमदार आहेत, दोघांचे मिळून सव्वीस होतात. पण ही संख्या छोटी नाहीये, ही संख्या छोटी नाहीये. पण त्याच काँग्रेसकडे सुप्रियाताईंसारखा एखादा प्रदेशाध्यक्ष, पवार अट घालू शकतात सोनिया गांधींना, राहुल गांधींना, माझ्या मुलीला प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्ष करा, तर नाना पटोले, अशोक चव्हाण किंवा बाळासाहेब थोरात यापेक्षा अधिक वेगाने आणि अधिक प्रभावशाली प्रदेशाध्यक्ष म्हणून सुप्रिया ताई काम करू शकतील. आणि तो पवार साहेबांना पण दिलासा असेल की आपली मुलगी कुठेतरी महाराष्ट्रव्यापी चेहरा म्हणून मान्यता प्राप्त व्हायला लागली. तुमचा मूळ विचारच तो आहे, विचारधारा ती आहे. मग अडलंय कुठे घोडं? आणि या वयात पवार साहेबांनी पळत राहून राहून मिळणार किती, काय मिळणार? अजून चार पाच वर्ष निवडणुका नाहीयेत आणि पाच वर्ष थांबण्या इतकं वय पवार साहेबांकडे नाहीये. आणि दुसरीकडे पवार बाजूला होणार असतील तर उरलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटात सुद्धा सुप्रियाताईंचं नेतृत्व सहजगत्या मान्य केलं जाईल असं नाही. त्याच्या आत काँग्रेसमध्ये पक्ष विलीन झाला तर मग सुप्रियाताईंना एक व्यापक संघटना, एक व्यापक पक्ष संघटना मिळते आणि पुढच्या दोन तीन वर्षात आपली पाळं मुळं महाराष्ट्रात रुजवता येतील, महाराष्ट्राच्या राजकारणात रुजवता येतील, राष्ट्रीय पातळीवर त्यांचा चेहरा असेल. त्या लोकसभेत असल्यामुळे स्थानिक नेत्यांची त्यांची स्पर्धा असणार नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की खरंच शरद पवारांनी आता उगाच कालापव्यय न करता आपला जो राष्ट्रवादी शरद पवार गट आहे तो काँग्रेसमध्ये विसर्जित करून टाकावा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.